दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
H P C L Solapur L P G प्रादेशिक कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये आयोजित केलेल्या सक्षम सायकल रॅलीमध्ये मंगळवेढा येथील वारी परिवार सायकल क्लबनं सहभाग नोंदवून पर्यावरण रक्षणाचा नारा दिला. या रॅलीचं उद्घाटन होम मैदानावर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते आणि एलपीजीचे आर एम नितीन शहारे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या सायकल रॅलीतून सायकल चालवणं, कामावर तसंच नोकरीच्या ठिकाणी जाण्यासाठी सायकलचा वापर करावा, जवळपासच्या कमी अंतरासाठी वाहतुकीचं एक बिगर यंत्रीकृत साधन म्हणून सायकल चालवणं, पेट्रोलियम उत्पादनांची बचत करणं, यामुळे केवळ इंधनाची बचत होत नाही तर आपलं आरोग्यही चांगलं, निरोगी आणि तंदुरुस्त राहतं. तसंच पर्यावरण आणि पेट्रोलियम उत्पादनांच्या संवर्धनाबाबत समाजातील विविध गटांना जागरूक करणं आणि पर्यावरण रक्षणाची जनजागृती करणं अशा अनेक विषयाबाबत सोलापूर शहरातील प्रमुख मार्गांवर प्रबोधन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर जिल्ह्याचे महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने आणि एलपीजीचे आर एम नितीन शहारे यांनी वारी परिवार सायकल क्लबच्या विविध उपक्रमाचं कौतुक केलं. याप्रसंगी पर्यावरण रक्षणाचे संदेश देणारे एकसारखे पांढरे टी शर्ट आणि टोपी घातलेले सर्व सहभागी नागरिक लक्ष वेधून घेत होते. वारी परिवार सायकल क्लबचे पांडुरंग नागणे, शरद हेंबाडे, चंद्रकांत चेळेकर, प्रफुल्ल सोमदळे, सिद्धेश्वर डोंगरे, राहुल बनसोडे, पवन टेकाळे, भारत नागणे, विष्णू भोसले, स्वप्नील टेकाळे, प्रकाश मुळीक, गणेश मोरे, यश महामुनी, प्रणव हेंबाडे, रोहन सूर्यवंशी, आदित्य कारंडे, प्राध्यापक विनायक कलुबर्मे, सतीश दत्तू यांच्यासह जवळपास एक हजार सायकलस्वार यावेळी सहभागी झाले होते. या रॅलीसाठी पी व्ही पाटील पेट्रोलियम मंगळवेढा यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.